आम्हाला असं समजलं की आजही या गावात झाडाखाली असलेल्या या मंदिरात महिलांना बंदी आहे व दारू जरी कोणी पिली तरीही देव शिक्षा देतो. हे ऐकून आम्हालाही आश्चर्य वाटलं. आम्ही निघालो थेट त्या गावी.
शिरसंगीला जायचं, शिरसंगी.
वर गेलाय तो.
पाठीम जायला लागणार.
या आजोबांना विचारून मी पोचलो थेट शिरसंगीमध्ये. या गावात तब्बल 400 वर्षांपेक्षा जास्त जुने झाड आहे, जे तब्बल 1.5 एकरमध्ये पसरलेले आहे. इथे आतमध्ये गावकऱ्यांचे श्रद्धास्थान गुठणदेव म्हणून एक छोटेसे मंदिर आहे. या 21व्या शतकामध्ये आजही या झाडाखाली यायला महिलांना पूर्ण गावामध्ये बंदी आहे. कोणी मद्यप्राशन जरी केले तरी देव शिक्षा करतो अशी गावकऱ्यांची भावना आहे. एवढे मोठे झाड आयुष्यात मी आज पहिल्यांदा पाहत होतो. वैशिष्ट्य म्हणजे या वडाच्या झाडाच्या पारंब्या जमिनीपर्यंत पोहोचल्यावर पुन्हा त्या खोडासारख्या वाढतात. भावानो, जोगवा चित्रपट जर तुम्ही पाहिला असाल तर या जोगवा चित्रपटाचे शूटिंग याच झाडाखाली झालेले. आजरा तालुक्यातील शिरसंगी गावातील हे झाड एक निसर्गाचा अद्भुत चमत्कारच म्हणावा.